नमस्कार. आपल्या उपवासाच्या सिरीजचा चौथा पदार्थ म्हणजे लाल भोपळ्याची भाजी. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भोपळा चिरून घ्यायचा आहे. भोपळ्याचे जास्त जाड किंवा जास्त बारीक काप करायचे नाही, मीडियम काप करायचे आहे. तसाही भोपळा हा लवकर शिजतो. तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये मी जास्त जाड किंवा जास्त बारीकही केलेले नाही, मीडियम साईजचे काप करून घेतले आहे. इथे मी मिक्सरमध्ये हिरवी मिरची, थोडेसे जिरे घालून त्याचं वाटण तयार करून घेतलं आहे. आता गॅसवर कढई ठेवून घेऊया. त्यात अगदी पळीभर तेल घालायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यात आपण जे हिरवी मिरची व जिरे यांचं वाटण केलं आहे ते टाकायचं आहे व ते चांगलं परतून घ्यायचं आहे. मी इथे जिरे जास्त टाकले आहे कारण भोपळ्याच्या भाजीला जास्त जिरे हे चांगले लागतात. आता इथे चिरलेला भोपळा टाकून तो हिरवी मिरचीच्या वाटणासोबत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण एकजीव होईपर्यंत चांगलं हलवायचं आहे. हे सगळं एकत्रित झाल्यानंतर भोपळा शिजत आला की त्यात थोडा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटाने भोपळ्याला चांगली चव येते. व्हिडिओत बघू शकताय आपला भोपळा एकदम लुसलुशीत शिजला आहे. अशा प्रकारे आपली लाल भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही वरईच्या भाकरीसोबत किंवा वरईच्या थालीपीठासोबत खाऊ शकताय. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.